दूरदर्शन आणि आकाशवाणीनं वर्षानुवर्ष देशाच्या कानाकोपऱ्यात स्थानिक भाषेचा प्रचार केला असून माहितीच्या प्रसारात या दोन्ही संस्थांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी केलं. नवी दिल्लीत त्यांच्या हस्ते पीबी शब्द या सुविधेचं उद्घाटन झालं त्यावेळी ते बोलत होते. या सुविधेद्वारे आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या बातम्या प्रमुख भारतीय भाषांमध्ये उपलब्ध होणार आहेत. गेल्या काही वर्षात प्रसार भारतीनं प्रत्येक प्रादेशिक भाषेत देशाच्या कानाकोपऱ्यात बातम्यांचं संकलन तसंच बातम्या पोहोचवण्याचं विस्तृत नेटवर्क विकसित केलं आहे, असं ठाकूर यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू, प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.